सकाळच्या घाईच्या वेळी आपल्याला मुलांचा टिफिन बनवायचा असतो, त्यांचं आवरून द्यायचं असतं, त्यासोबतच घरातील इतरांसाठी नाश्ता देखील बनवायचा असतो. अशा वेळी आज आपण ही टू इन वन रेसिपी बनवलेली आहे, जी रेसिपी तुम्हाला नाश्त्यासाठी देखील उपयोगात येईल आणि त्याचबरोबर मुलांच्या टिफिनसाठी देखील उपयोगात येईल. अगदी साधी सोपी रेसिपी असली तरी खूप पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. फक्त तांदळाचीच इडली का बनवायची, तर आज आपण ही मूग डाळीची इडली बनवलेली आहे. अगदी साधी सोपी पंचवीस ते तीस मिनिटांमध्ये बनवून तयार होणारी ही रेसिपी आहे. यासाठी पीठ जास्त वेळासाठी परमिट करण्याची गरज नाही. अगदी साधी सोपी परंतु छान अशी रेसिपी आहे. रेसिपी कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्कीच पहा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण पौष्टिक मूग डाळीची इडली आणि त्यासोबत ओल्या नारळाची चटणी तयार करत आहोत. त्यासाठी एक वाटी आपण मूग डाळ घेतलेली आहे. ती मूग डाळ आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये एक ग्लास एवढं गरम पाणी टाकलेलं आहे. आता सकाळी साडेसहा वाजता मी ही मूग डाळ भिजत घालण्यासाठी ठेवत आहे. त्यासाठी अगदी पटकन तयार व्हावा टिफिन यासाठी मी यामध्ये गरम पाणी टाकलेलं आहे. गरम पाणी टाकलं की अवघ्या पंधरा ते वीस मिनिटांमध्ये आपली मूग डाळ भिजून तयार होते. आता यावर आपण झाकण ठेवून ती बाजूला ठेवून देणार आहोत. आता साधारणतः साडेसहा वाजता मी भिजत घालण्यासाठी ठेवली होती. सात वाजायला पाच ते दहा मिनिटं बाकी आहे. आता मी ही डाळ भिजलेली काढून घेणार आहे. हे पहा, मूग डाळ अगदी वीस मिनिटांमध्ये छान अशी भिजवून तयार झाली आहे. यामध्ये टाकलेलं जे पाणी आहे ते कडकडीत उकळलेलं असावं, म्हणजे पटकन मूग डाळ भिजते, किंवा तुम्ही आदल्या दिवशी भिजत घालून ठेवली तरीही चालणार आहे. आता आपण ही मूग डाळ छान अशी वाटून घेणार आहोत. हे पहा, मूग डाळ वाटून घेताना अगदी थोडं पाणी तुम्हाला टाकायचं आहे, जास्त पाण्याचा वापर करू नका. अगदी घट्टसर असं आपल्याला पीठ ठेवायचं आहे. त्यासाठी अगदी थोडासा पाण्याचा वापर करून आपण ही मूग डाळ वाटून घेत आहोत. मूग डाळ भिजवण्यासाठी जे पाणी वापरलेलं होतं तेच थोडंसं पाणी मी ठेवलेलं आहे आणि अगदी छान अशी आपण ही मूग डाळ वाटून घेतलेली आहे. हे पहा, फक्त अर्धा कप पाण्याचा वापर करून ही मूग डाळ मी व्यवस्थित अशी बारीक वाटून घेतलेली आहे. आता आपण ती एका पातेल्यामध्ये काढून घेणार आहोत. हे पहा, खूप घट्टसर असं आपण हे पीठ म वाटून घेतलेलं आहे. आता आपण हे बाजूला ठेवून देणार आहोत. तोपर्यंत आपण त्यासाठी आपण ही व्हेजिटेबल यामध्ये ॲड केले तरी ही इडली खूप पौष्टिक अशी होते. यामध्ये मी शिमला मिर्च आणि कांद्याचं यूज करत आहे. तुम्ही यामध्ये गाजर यूज करू शकता, कोबी यूज करू शकता किंवा टोमॅटो यूज करू शकता. त्यामध्ये अगदी चवीला थोडीशी हिरवी मिरची आणि अद्रक टाकत आहे आणि छान असं हे बारीक करून घेणार आहे. हवं तर तुम्ही कांदा शिमला मिर्च कापून घेऊ शकता आणि हिरवी मिरची आणि अद्रक डाळ वाटून घेतानाच त्यामध्ये टाकू शकता. हे पहा, छान असं आपलं हे सर्व जिन्नस कापून झालेली आहे, कट करून झालेली आहे आणि आपण त्या यामध्ये ॲड करणार आहोत. आता तुम्ही जेव्हा अशा पद्धतीची इडली बनवता तेव्हा त्यासोबत चटणी बनवली नाही तरीही ती इडली छानच लागते. आता यामध्ये आपण मीठ टाकणार आहोत. साधारणतः अगदी लहान साईजचा एक चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे. मीठ आणि सर्व भाज्या यामध्ये अगदी व्यवस्थित अशा आपण मिक्स करून घेणार आहोत. आता सात वाजून दहा मिनटं झालेली आहे. अगदी व्यवस्थित असं आपलं हे पीठ या ठिकाणी तयार झालेलं आहे. अगदी पाच मिनिटासाठी आपण हे बाजूला ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण इडलीचं जे इडली पात्र आहे ते गरम करण्यासाठी पाणी टाकून गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. आता इडलीचं जे स्टँड आहे त्याला आपण छान असं तेल लावून घेतलेलं आहे. आता यामध्ये अगदी अर्धा ते पाव चमचा एवढा आपण खाण्याचा सोडा टाकलेला आहे. याऐवजी तुम्ही इनो फ्रूट सॉल्ट देखील यामध्ये टाकू शकता. आणि हे पीठ एकाच डायरेक्शनने अगदी हलकं होईपर्यंत फेटून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने ढोकळ्यासाठीचं जे पीठ ज्या पद्धतीचं तयार होतं ना त्या पद्धतीचं तुम्हाला अगदी हलकं फुलकं होईपर्यंत हे फेटून घ्यायचं. साधारणतः सात ते आठ मिनिटांमध्ये अगदी व्यवस्थित असं हे पीठ फेटून तयार होतं. अगदी छान असं होतं. जेवढं जास्त फेटून घेशाल तेवढी इडली छान अशी जाळीदार इडली तयार होते. अगदी परफेक्ट असं आपलं हे पीठ इडलीसाठीचं छान असं तयार झालेलं आहे. आपण आता इडली तयार करण्यासाठी घेणार आहोत. साधारणतः यामध्ये आठ इडल्या आपल्या तयार होणार आहे. यामध्ये मी भाज्या वापरलेल्या आहे त्यामुळे आठ इडली तयार होणार आहे. तुम्ही यामध्ये जर भाज्या वापरल्या नाही तर तुमच्या चार ते पाचच इडल्या तयार होणार आहे. परंतु लहान मुलांसाठी करत असाल तर यामध्ये व्हेजिटेबल नक्कीच वापरा, जेणेकरून पौष्टिक अशी इडली तयार होते. हे पहा, छान असं हलकंसं टॅप करून घेतलेलं आहे. इडली पात्रामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं, त्यावर आपण झाकण ठेवलेलं होतं. त्यानंतर आपण यामध्ये इडली तयार करण्यासाठी ठेवणार आहोत. साधारणतः अगदी पाच मिनिटांमध्ये ही इडली बनवून तयार होते. हाय फ्लेमवर पाच मिनिटांमध्ये आपली इडली बनवून तयार झालेली आहे. अगदी छान अशी टम्म फुगलेली इडली तयार झाली आहे. तुम्ही पाहू शकाल अगदी परफेक्ट अशी इडली तयार झालेली आहे. तुम्ही टूथपिकच्या साहाय्याने ती चेक करू शकता. हे पहा, आता इडली आपण थंड करण्यासाठी ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण चटणी तयार करून घेणार आहोत. ओल्या नारळाची चटणी करण्यासाठी अद्रक, त्यानंतर कोथिंबीर, हिरवी मिरची, ओलं खोबरं, लसूण आणि फुटाणा डाळ, त्याचबरोबर अर्धा चमचा साखर आणि अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे. सर्व जिन्नस आपण छान अशा वाटून घेतलेले आहे. आपण ते एक बाउलमध्ये काढल्यानंतर फोडणी देणार आहोत. फोडणी पात्रामध्ये तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये जिरं आणि कढीपत्ता टाकणार आहोत. यासोबतच तुम्ही लाल सुक्या मिरच्या, कोथिंबीर टाकू शकता. अगदी छान अशी आपली ही फोडणी देऊन झालेली आहे. अगदी ही परफेक्ट आपली ही चटणी तयार झालेली आहे.
यामध्ये हवं तुम्हाला जर दही घालून चटणी तयार करायची असेल तर दही देखील तुम्ही यामध्ये यूज करू शकता. परफेक्ट आपली ही चटणी देखील तयार झाली. या चटणीसोबतच आपली जी इडली तयार केलेली होती ती इडली देखील छान अशी थंड झालेली आहे. आपण ती आता काढून घेणार आहोत. इडली काढताना ती थंड झाल्यानंतरच काढून घ्या. हे पहा, छान अशी टम्म फुगली होती, अगदी परफेक्ट अशी आपली इडली तयार झाली आहे. इडली छान अशी थंड देखील झालेली आहे. आता आपण ती काढून घेणार आहोत. इडली काढताना साईडच्या बाजू तुम्हाला अगोदर सुट्ट्या करून घ्यायच्या आहे. हे पहा, परफेक्ट अशी जाळीदार आपली ही इडली तयार झाली आहे. खूप छान अशी फुगलेली आहे, तेवढीच मऊ आणि लुसलुशीत देखील इडली तयार झाली. अगदी आदल्या दिवशी देखील तुम्ही डाळ भिजत घालून ठेवली तरी तुमचं सकाळी अगदी झटपट इडली तयार होते. आता ही इडली तयार झाली आहे आणि आपली चटणी देखील तयार झाली आहे. या ठिकाणी साडेसात वाजलेले आहे. मी साडेसहा वाजता लागले होते आणि साडेसात वाजलेले आहे. अगदी एक तासामध्ये आपला टिफिन आणि नाश्ता दोन्हीही तयार झालेला आहे. आपली सकाळच्या घाईच्या वेळी अशा पद्धतीच्या जर रेसिपी बनवल्या तर आपली वेळेची देखील बचत होते. त्याचबरोबर सर्वजण आवडीने अशा पद्धतीचा वेगळा नाश्ता तयार केला तर सर्वजण खातात. त्याचबरोबर पौष्टिक रेसिपी आहे, लहान मुलांच्या दृष्टीने खूप उपयुक्त अशी रेसिपी आहे. अशा पद्धतीची एकदा मूग डाळीची इडली एकदा नक्कीच करून पहा. रेसिपी कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. खूप सारे या अगोदर आपण टिफिनच्या रेसिपी पाहत आहोत, नाश्त्याच्या रेसिपी पाहत आहोत, त्यामुळे खूप साऱ्या अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी यूट्यूबवर कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा. या व्हिडिओच्या खाली जे कविताज किचन नाव आहे त्यासमोर जे सबस्क्राईब बटन आहे त्यावर क्लिक करून बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून आठवड्यातील पाचही दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार माझ्या येणाऱ्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला नक्कीच पाहता येईल. त्याचे नोटिफिकेशनही तुमच्या मोबाईलवर येईल आणि तुमच्या मोबाईलचीही घंटी वाजेल. अशा पद्धतीची एकदा पौष्टिक नाश्त्यासाठीची इडली नक्कीच करून पहा. किती जाळीदार झालेली आहे हे मी तुम्हाला दाखवते. हे पहा, खूप छान सॉफ्ट आणि मऊ लुसलुशीत, त्याचबरोबर तेवढी जाळीदार ही इडली तयार झालेली आहे. यासोबतच तुम्हाला आणखीन कोणकोणते रेसिपीज पाहायला आवडतील, नाश्त्याच्या रेसिपीज कोणकोणत्या पाहायला आवडतील हे देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवू शकता. त्यासोबतच तुम्ही कोणत्या भागातून माझी रेसिपी पाहत आहात हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. हे पहा, अगदी छान अशी जाळीदार आणि स्पॉन्जी ही इडली तयार झालेली आहे. या अगोदर आपण इडलीचे खूप सारे वेगवेगळे प्रकार पाहिलेले आहे. आप्पे कसे तयार करायचे त्याचे देखील वेगवेगळे प्रकार पाहिलेले आहे. डोसे देखील वेगवेगळ्या पद्धतीने कसे तयार करता येईल हे देखील पाहिलेले आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. खूप छान रेसिपी आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.